काय करताय तुमचं काय चाललंय आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाना नाना तुमचे अध्यक्ष हर्षवर्धन यांनी माफी मागितली पाहिजे या ठिकाणी माफी मागितली पाहिजे अन्यथा त्यांनी केलेलं हे कृत्य आहे हे औरंगजेबाचं समर्थन करतायत एका देशद्रोहाचं समर्थन करतायत म्हणजे तेही देशद्रोही आहेत त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा घा खटला दाखल करावा का आम्ही दाखल करावा का आणि म्हणून हे राज्य शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चाललेलं आहे म्हणून तर म्हणून अडीच वर्षात आम्ही जे काम केलं एकीकडे एक तुम्ही सगळं बंद केलं होतं आम्ही सुरू केलं लोकाभिमुख योजना केल्या या ठिकाणी विकासाला चालना दिली अरे आमचं आम्ही बघून घेऊ ना, ना। तुम्ही दोनशे आठ नंबर आणि म्हणून शांत राहा आम्ही एकच सांगतो हे शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारं हे सरकार आहे आणि म्हणून या राज्यामध्ये शिवाजी महाराजांचा अपमान किंवा या या छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान बिलकुल सहन करणार नाही आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच नाना ओ नाना ऐका तुमचे काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तात्काळ माफी मागितली पाहिजे अन्यथा त्यांच्यावर मुख्यमंत्री महोदयाचा अपमान केला मुख्यमंत्री महोदयानं औरंगजेब उपमा दिली जो देशद्रोही औरंगजेब देशद्रोह ज्याने आपल्या राज्यावर चाल करून आला त्याला के माफ केलं जाणार नाही एक बाहेर गेलाय इथला तो बाहेर आहे मग तो बाहेरही फिरणार नाही आणि म्हणून सांगतो आपल्याला बोलताना तार बाळगून बोलायला सांगा अरे तुम्ही ब्रिटिशांनी आक्रमण केलं ब्रिटिशांच्या देखील खाना पुसून टाकल्या स्वातंत्र्यानंतर तुमच्या सरकारने ते पुसून टाकलं पाहिजे होतं हे सगळं पण मतांच्या लाचारीसाठी हे तुम्ही ठेवलं आणि म्हणून तोच आज कलंक लागला महाराष्ट्राला